Ê gà lộc cơm. Ê ha lu ha ha Ha. Ha, mất tay. À, tao झालं का जीव दा मला झालं ना इधर जरा सातशे रुपये तुमची मजुरी अरे वा सातशे रुपये म्हणजे दीडशे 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 ठीक आहे दोनशे ठीक आहे तुझं दोनशे दोनशे मला का दोनशे तुम्हाला पाच पन्नास रुपये आणि मला तुला हायती गाजर गाजर तू काय काम केलं माल काम करू कर घाम बुटल तू काय लागलं माझं एवढं सगळं सामान उतरलं की मी होय एकट्या एक नाट्या नाही तुम्ही बी जरा जरा हात लावला तसा बरं द्या दोनशे रुपये माझ मला का तू काय काम केलंय नुसतं मागणी मागे फिरतो असं असं नाही तर मिळत पैसे मला खाऊ द्या की माझं मजुरीचे पैसे काय नाही तुला रुपया मिळणार नाही जा गरीब आहो की माझ्याकडे काम करून घेतले मजुरीचे पैसे देण्यात आले ती त्यांचं पैसे सोन्या भाऊ अहो गरीब आहे करते ती माझ्या घेऊन टाका शंभर रुपये हिधर परत काम आली येऊ नको आमच्याकडे अजून शंभर हिधर ये आमच्याकडे परत शंभ दोनशे जुनी झाली मस्त मी घ्या चायनीज खातो दादा एक टिप अगं थकील अगं ऐकलं

मम्मा करत नाही मार ना, ना <laughs> मारत नाही मला सांग तिथे एखादा घरगडी गर मिळेल काय कामासाठी घरातले एखादा कशाला मम्मी आहे की काय झालं मला मला काम नाही बरं झालं तुझ्याला माझा घरगडी गर बघायचं ताप वाचला बघ नाव काय तुझं बबन बबन बरं चालत ए पोरा येऊ तू हा आमचा नवीन घरगडी आहे बबन साबण छकन नाव हो मात्र रे बबन साबण ही कसल रे नाव साबण हो नाव मात्र रे बबन मात्र ऐकू येत ना का मालक ए मात्र जना आता लागू नको मात्र खुळे जरा ए भाडे तू जाय खुळे असल ती कसं ऐकू दे मात्र तसंच तसं काय पण ऐकू येतो या चल वाडी स्टोरी बघ जमज तुला कळेल हे घर आहे का तुमचं होय होय हीच आहे अगे बाहेर जा काय आणलंय बघ तुझ्यासाठी काय आणलंय माझ्यासाठी हे बघ

भिडो अरे मग आकडा जपानायची एक एक स्वच्छ दो हाताने अरे तस मग असं असता लावून दुखी असे असं हा हे बघ कस चकचकीत निघले ओके आकडा आत हात घालून दुखी अस

आशी तू याची बघ भांडी हा कुठे गेला बर बाई साहेब माहेर कुठलं तुमचं कराड कराड वी अव जवळ निघत आमचं पाहुण आहे ती माहेरला कोण जाणार आता जायचं हवं आता मी पण जाणार आहे पाहुणे कडे जाऊया संकट बापूर काय चाललंय हा माहिती जरा बरोबर बर सॉरी मालिक अरे भांडी का सर काय करत बसलाय तुझा अर्धा पगार कर कट होय जातो मी आवड जाऊ ए सोन्या सोन्या थांब थांब देतो तुला सगळा पगार देतो थांब तू बर ठीक आहे बोला बोलायचं माझ्या बाहेर बरोबर बोलतो बोलतो हा ठीक आहे तर ठीक आहे पण मला चप्पला मारले त्याच काय करायचं बरं मार तू पण मला एक फटका तेरा बर भांडी तर झाली आता आणि कुणाला धुयाच आहे का म्हणजे आणि काय धुयाच आहे का अरे एवढे हळूहळू काय गुदगुल्या करतोस काय नाही जरा जोरात तू फास्ट आपण हा अजून जोरात हा अरे हळू हळू फाटची कपडे तुझ्या बाणे एवढे जोरात आपटली होती का मग कशी तर यायची इकडं अंदावतो बघ अशी पाण्यात उडवायची असं घ्यायचं आपण कुठे गेला तर साबण वाटत असा साबण लावायचं असा साबण लावायचा असं असं करायचं असं बनवायचं असं पिळायच हे बघा तुम्ही दाखवाय हा हे बघ हे असं पाण्यात बनवायचं आणि असं साबण बाकडा माझ्याकडे सगळं घेतो का तू लवकर नाही नाही चांगलं म्हणून म्हटलं पहिली सवय आहे मला म्हणजे लगा तिथे असं मी आता नाही तुत मला वाटलं आत्ता पण तुता काय नाही आता आवर लवकर पाटा ए चल गे अहो बर झालं आपल्याला घरकामाला कामाला मिळाला होय आता ते सगळी काम करेल मग काय तर आधी मला घरच्या कामात डोकं काढायला वेळ नव्हता आता वेळ मिळेल होय आणि आता आपल्याला पण प्रायव्हेट वेळ मिळेल कपडे दोन झाले ते माकडा जा की वाद घालचा कुठे वाद घालू डोस केव घाल माझ्या बर खुऱ्या डोस के जा बाहेर घालतो डोस केव लगेच घालायला लागला बाहेर कुठे दोरीवर वाद घाल दोरीवर बरं बरं ठीक हा काय बोलायच तुम्ही काय अवघड असतो कागे ऐके मी काय म्हणतो तू काय म्हणता माकडा काय येत आल ला आधी बोसायचे आई बाहेर बाहेर बोला तुम्ही मला ऐकाय भारी वाटत काय भारी वाटतं या मागणं मागणं काय आहे तुझ ला आधी पुस नवकर अरे अशी पुस्ती दिसते तीकडा धावतो या अशी अशी पुसाई असते बघ बघ इकडे असं असं असे पुसाई लाधी चार चार बाहेर जण तुझं कोच खाल्लं पण घ्या बालक मी आहे का तो तुम्ही आहे तुम्ही पोचलो करा आधी पोचतो की अरे माकड काय आपल्याला प्रायव्हसी मिळून देणार नाही बघ अरे बा जा घरला परत येते उद्या ये उद्या, उद्या जाता सुट्टी नुष उद्या कुठे ये कुठं जाऊ मी मला नाही घर नाही मग मग काय आता इथेच राहणार मी मग नको आम्हाला घरगडी जा तू जा बर जातो माझा आत्ता पगार द्या मग इकडे या काय तर घरगडी मिळत नाही त्याला लशीला कसावतय अगं यो इथं राहणार मग तू या मग रात्रीच्या लिहि झोपणार कुठे तुमच्याजवळ म्हणजे दुसरे ना घरात मग किचन मध्ये झोपायच मग तू इथं हॉल मध्ये झोपतो की मग किचन मध्ये झोपायच हॉल मध्ये झोपतो की घर किचन मध्ये झोपायच जाऊ काय मम्मी नो को नो को आ, कसे। अरे आपल्या बेडरूम जवळ कशाला झोपलाच ना किचन मध्ये जाव काय ना मी बरं बरं बर, थांब थांब बाबा थांब कुठे इकडे इकडे कुठे आता झोपते अरे माकडा दुपार आता फरशी बस जा बरं ठीक आहे चल ग आ, बर, बर, भाजी घेऊन यायचा की आधी बरं बरं ठीक आहे बाई आणि लवकर ये घरात जेवण बनवायला भाजी नाही बरोबर बरं असा गेलो असा आलो बघा ठीक आहे भाजी कुठे भाजी अहो सांगितलं बाबा अशी भाजी ती मी मी नोकर आहे का बाटली न निघाल्याला जी नव बर जा लवकर आणि भाजी घेऊन ये जात की असं गेलो जा की बाई बाय बाय कवधरन बसल्या मी कामाला जायला उशीर होते कव्हा यायचा काय माहिती हो

<laughs> तुझ्यासाठी गजरा आणला अरे वा परत पाळा काय हो जेवायला वाट की मला भूक लागली त्या अजून भाजी नाही झाली बनवून अगं मूर्ख आहेस काय कधी बनवणार भाजी अहो तो बबन गेला बाजारात भाजी आणायला अजून आला नाही कुठे जाऊन बसले एवढा उशीर अजून घेऊन आलेला आहे भाजी अगं होय ग मला वाटते पहिला पोरगा सुईल बघा आपल्याला नाही नाही पहिली पोरगी पाहिजे बर बर तू म्हणतेस तर पहिली पोरगीच होईल oh, oh. तू म्हणशील तस पण चार पुरी जरी झाल्या तर त्याच्या पाठीवर तर पोरगा पाहिजे बघ मला oh, oh. <laughs> <laughs> अग

मला पिशवीतलं दूध आवडत नाही म्हणून बरं बरं मालिक मी पण व्यायाम सुरू केलाय मला पण अर्धा लिटर दूध घ्या की कधीच्या पैसे कोण देणार तुम्हीच की हा घ्या अभ्यास हो अर्धाच लिटर दूध देऊ ए हे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना इधर दूध जा दूध गरम कर स्पेशल चहा बनवू ओके रात्री साडेबारा वाजता <laughs> <laughs> अरे तिच्या तिच्या पाणी तिची टीव्ही बघितलेली का मला जाऊन टी व्ही बघितली आवाज तर कमी करू का बसा

झाडा ही न कोणती ती बाहुबली पिक्चर ती गाणं गावा कुठलं काना सोजा जरा काना सोजा जरा काना नाच कर तुझे नाच गावी बघ तू जाऊ काय मम्मी गाते की असू दे काना सोजा जरा सो सो चला चला लॉटरीच तिकीट घ्या दहा रुपयात नशीब आज चला लॉटरीच तिकीट घ्या ओ घेणार काय एक कोटीच बक्षीस आहे लागले तर आयुष्य बदलेल पण अशी किती तिकीट छापलेली असते ती टोटल पन्नास लाख मग पन्नास लाखातलं मलाच कस लागल एक कोटीचं बक्षीस अरे यालाच तर नशीब म्हणते घेणार काय बर ठीक आहे बघूया कुठले घेऊ आई पाच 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 फी आय पी नंबर घेतो ठीक आहे ठीक आहे ओके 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 याचा निकाल का वाचणार अरे उद्याच काय उद्याच आहे मला लॉटरीचा निकाल बघा की आजचा कशाला अहो मी लॉटरीच तिकीट काढवतो निकाल आला आज बघा की अरे अशी लाखो लोक घेतील लॉटरीची तिकीट कोणालाच लागत नाही अहो बघा तरी काय इथं बघ एक कोटीच बक्षीस आहे त्याचा नंबर आहे बघ ू पाच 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 डी डब्ल्यू पाच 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 लागलं काय सुद्धा काळजी करू नका ही घर तुमच आहे समजा तुम्हाला काय लागलं तर आम्हाला सांगा आम्ही आहे तुमच्या सेवेला भबनशेट काय सेवा करू तुमची आजपासनं मी तुला पदवी देतो ही कुठली राजाची नाही नोकराची बरोबर काय सेवा हो करू तुमची चल दाब हा दाबतो की शेट पायदा पाय दाब चांगला तिला अंगाई गायला उडी सांगा तुम्हाला पाय दाबाय लावते आईला सपन होत काय सप्न बघतो चल चलगात तू अरे आम्ही जरा बाहेर जाऊ नो तू घरातच थांब कुठे सुद्धा जाऊ नको बर बर नाही बघा मी हाय काय काळजी करू बघा ए हे रहा नाही जाता तडप ही एसी है ना

पाय इतनं करला नाही तर पायच मोडून तुझा तिला काय बोललं का नाहीतर काय जाव काय मम्मी जाऊ नको चालून नको माले मला दुसरी नोकरी मला भाई कळ बर ती तर दिसला पाहिजे पाय करला ह्या द्या नोकरी पाहिजे तुझ्या ना मालक च्या ठेऊ अरे बाबा ठेऊ काय च्या चला चला मवा लॉटरीचं तिकीट घ्या दहा रुपये लॉटरीच तिकीट घ्या लॉटरी घ्या नशी आईला माझ्या स्वप्नात लॉटरी लॉटरीवाला आलेला म्हणजे मा माझं नशीब उजळणार आहे लॉटरी लागणार आहे वाटतं मला तिकीट काढून बघतो मामा तिकीट कितीला दहा रुपयाला लाव पण दहा रुपयाला म्हटलेलं तिकीट की घ्या पैसे कुठलं घेऊ कुठलं घेऊ ही घेतो निकाल कसो अरे उद्याच ते पण म्हणजे उद्या मी करोडपती म्हणणार yes! दुसऱ्या दिवशी मालक लॉटरीचा निकाल मग घ्या अरे काय असते लॉटरी बिटरी लाखात एखाद्याला द्यायला लागते मी एवढ्या वर्ष लॉटरी तिकीट काढतोय मला कवायला लागल नाही हे बघ कालच काढ लॉटरी तिकीट किशात आहे पण नंबर सुद्धा बघत नाही तिकडे मला लागला लॉटरी बघतो नंबर आजचा भाग्यवान विजेत आहे एक कोटीसाठी साठी आर चार आर दोन तीन एक लाट य चार दोन तीन एक मला लागलं लॉटरी एक ये, लाग कोटीची एक कोटीची लॉटरी लागली मला यास यास यस अगं बाय कोड या मला एक कोटीची लॉटरी लागली काय सांगते होय आता जातून तिकीट जमा जा करून येतो पैसे घेऊन येतो लवकर जा हो बाई साहेब तुम्ही एवढ्या खुश कशा का असू शकता म्हणजे खुश असणारच मी माझ्या नवऱ्याला एक कोटीची लॉटरी लागली आहे पण त्याचं तुम्हाला काहीच मिळणार नाही म्हणजे मालक टॉली नावाच्या एका बाईबरोबर बरोबर प्रेम प्रकरण सुरू आहे ती लग्न करणार आहे ती तुम्हाला मिळणार आहे तुम्हाला मालकानी खरं सांगतोय वय मी स्वतः ऐकलंय त्यांचं फोनवरचं बोलणं आता माझं काय होणार बरबाद झाले चढू नका मी सांगतो तसं करा बरं झालं तुम्हाला माझ्या नवऱ्याबद्दल सांगितलं तुमचा नवरा तुम्हाला फसवीत होता हे सांगणं माझं कर्तव्य होत बघा बर ठीक आहे आपण यातले पैसे वाटून घेऊया कोटी पन्नास पन्ना लाख रुपये वाटून घेऊया आपण आपल्याला यातले पैसे कोणा थांब सांगते जरा तुम्ही बाळा या बॅगेतलं लॉटरीचं पैसे मी कवाच बँकेत ठेवून आले नालाय का माझ्या नवऱ्याबद्दल काय पण सांगतोस मला नाही मालक अहो मी तर तुमचा प्रामाणिक नोकर आहे बाई साहेबच म्हणत होती आपण दोघं पळून जाऊया मला काय मालक आवडत नाही नमस्कार मित्रांनो मी विशाल ठोंबरे नमस्कार मित्रांनो मी वैभव ठोंबरे मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि वरती शेअर करा व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका